भारत माता की जय. परमपूज्य स्वर्गीय मुकुंदराव कुलकर्णी, परमपूज्य स्वर्गीय वसंतराव बापट सर, परमपूज्य श्रद्धेय रामनाथदादा मोते सर यांच्या महान कार्यासमोर नतमस्तक होऊन त्यांच्या पवित्र स्मृतींना मी विनम्र अभिवादन करतो. रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्र राज्य शिक्षण क्रांती संघटना आयोजित गुरुसखा रामनाथ मोते आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण व शिक्षक मेळावा या कार्यक्रमाकरिता उपस्थित खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मान्य श्री मंगेशभाई बुटाला, प्रशाला समितीचे चेअरमन माननीय श्री राजेशभाई बुटाला, शिक्षण क्रांती संघटनेचे पदाधिकारी मान्य श्री रमेश जाधव सर, पेन्शन तज्ज्ञ श्री हेमंत खेमानी सर, उत्तम कांबळे, Dnyaneshwar Gosavi, आनंद त्रिपाठी, राहुल सप्रे, मुख्याध्यापक श्री भोळे सर, महिला आघाडी प्रमुख सौ नमिताताई वैद्य, नेत्राताई राजेशिर्के, सर्व विभाग, जिल्हा व तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी व सदस्य, तसेच सभागृहातील उपस्थित सर्व शिक्षण क्रांती संघटनेचे चाहते, शिक्षक व शिक्षकेतर बंधू भगिनी. आजकाल संघटना उदंड झालेल्या असताना संघटनांचे उपक्रम मात्र लोप पावत चाललेले आहेत. मग ते अभ्यास वर्ग असतील, मेळावे असतील अथवा कार्यशाळा असतील. त्याचबरोबर विविध प्रकारची आंदोलने यांचे आयोजन व प्रभाव देखील कमी होत चालल्याचे दिसून येते. अशा काळात सध्या मोते सरांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र राज्य शिक्षण क्रांती संघटनेसारखी एक निष्ठावंत कार्यकर्त्यांची संघटना शिक्षक मेळावे तसेच अन्य संघटनात्मक उपक्रम चालू ठेवत आहे, किंबहुना प्रभावीपणे राबवत आहे, ही बाब दिलासा देणारी आहे. संघटना म्हणजे काय, तर एकाच विचाराने प्रेरित होऊन एकाच उद्देशासाठी लढणारे लोक एकत्र येऊन तयार होणारा गट म्हणजे संघटना होय. अनुकूल परिस्थितीत नव्हे तर प्रतिकूल परिस्थितीत आवर्जून एकत्र येऊन मदत करण्याचे काम संघटनेचे कार्यकर्ते करतात. सच्चा कार्यकर्ता हा राग, लोभ, मान, अपमान, फायदा तोटा, महत्वाकांक्षा यांपासून दूर असतो. तो सर्वांना हवा हवासा वाटतो. तो समाजशील असून त्याला मान सन्मानाची अपेक्षा नसते. महत्वाकांक्षा असणे वाईट नाही, परंतु अतिमहत्वाकांक्षा किंवा प्रसिद्धीचा नको तेवढा हव्यास संघटनेच्या वाटचालीकरिता घातक आहे. सुरुवातीला संघटनेत काम करताना निस्वार्थ वृत्तीने काम करणारे लोक असतात, परंतु कमी कालावधीत जास्त प्रसिद्धी मिळाल्यावर तसे संघटना मोठी झाल्यावर व संघटनेत वरची पदे व प्रतिष्ठा मिळाल्यानंतर काही लोक संघटनेपेक्षा स्वतःला जास्त मोठे समजू लागतात आणि मग ज्यांच्या जीवावर कार्यकर्ता मोठा झालेला असतो त्यांनाच तो टाळायला सुरुवात करतो आणि इथेच संघटनेच्या व त्याच्या स्वतःच्याही विनाशाची सुरुवात होते. संघटनेमध्ये काही कार्यकर्ते अभ्यासू असतात, ज्यांना कायदा, नियमावली, जी आर, परिपत्रके यांचा सखोल अभ्यास असतो. तर काही कार्यकर्ते समर्पित भावनेने काम करणारे असतात, वरिष्ठांचा आदेश येईल त्याप्रमाणे धावतात. या अभ्यासू कार्यकर्ते संघटनेचे वैभव असते. मात्र समर्पित भावनेने काम करणारा सामान्य कार्यकर्ता हा संघटनेचा प्राण असतो. अशा कार्यकर्त्यांना मर्यादेपेक्षा अधिक ताण येऊ नये, नाहीतर ते संघटनेच्या प्रवाहाबाहेर पडतात. अशाच एका निष्ठावंत कार्यकर्त्याची गोष्ट मला आठवते. संघटनेतील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तन मन धन अर्पून काम करणारा एक कार्यकर्ता आपल्याला यातून काय मिळणार हा नकारात्मक विचार करून संघटनेचे काम करणे सोडून देतो व रिकाम्या वेळात घरी राहणे पसंत करतो. काम करण्याचा व समाजसेवेचा त्याचा पिंड असल्यामुळे काही दिवसांनी त्याला नैराश्य येते. त्याच्या संघटना प्रमुखाला ही बातमी समजते. प्रमुख कार्यकर्त्याला भेटण्यासाठी त्याच्या घरी जातात. त्यावेळी कार्यकर्ता थंडीचे दिवस असल्यामुळे रात्री शेकोटीजवळ शेकत बसलेला असतो. प्रमुखांना पाहिल्यानंतर त्यांचे स्वागत करून त्यांना बसण्यासाठी शेकोटीजवळच खुर्ची ठेवतो. प्रमुख काहीही न बोलता त्या खुर्चीत बसतात. थोडा वेळ हात शेकल्यानंतर शेकोटीतील एक लाकूड काढून शेकोटीच्या बाहेर ठेवतात. कार्यकर्ता त्यांच्या हालचालीकडे बघत असतो. थोड्या वेळाने शेकोटीच्या बाहेर काढलेल्या लाकडाची जाळ कमी कमी होऊन लाकूड विझते व धूर सोडायला लागते. थोड्या वेळाने ते लाकूड काळ्या कोळशासारखे दिसू लागते. त्याचे संपूर्ण तेज व ऊर्जा नष्ट झालेली असते. प्रमुख पुन्हा त्या लाकडाला शेकोटीच्या जाळामध्ये ठेवतात. लाकूड पुन्हा पूर्वीसारखं तेजस्वी जाळ व ऊर्जा द्यायला सुरुवात करते आणि प्रमुख उठून निघून जातात. कार्यकर्ता समजतो की आपल्याला संघटनेचे प्रमुख एकही शब्द न बोलता संघटनेत पुन्हा सहभागी होण्याचा संदेश देऊन गेलेले आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तो जोमाने कामाला सुरुवात करतो व आनंदी राहू लागतो. यातून आपल्याला शिकवण मिळते की जोपर्यंत आपण संघटनेत आहोत तोपर्यंतच सर्वांचे तेज व ऊर्जा आपल्या सोबत असते. संघटनेत प्रौढी कार्यकर्ता व सामान्य कार्यकर्ता यांच्यात नेहमीच गटबाजी असते. अशा दोन्ही तिन्ही गटांना एकत्र घेऊन काम करण्याचे कौशल्य संघटना प्रमुखाकडे असावे लागते. त्याच्यासाठी कार्यकर्त्याचे प्रेम हीच त्याची श्रीमंती असते, तर संघटनेशी निष्ठा हा कार्यकर्त्याचा सर्वात मोठा गुण असतो.
संघटनेचे एकत्व म्हणजे एक ध्येय, एक मार्ग, एक निष्ठा होय. श्रीरामापेक्षा रावण शक्ती, भक्ती व पराक्रमाने मोठा होता. त्याला हरवणे सोपी गोष्ट नव्हती. परंतु श्रीरामाकडे पुरुषार्थ, धर्म व सत्य या गोष्टी होत्या. या बळावर त्याने जंगलातील वानरांचे वानर सेनेत म्हणजे संघटनेत रूपांतर केले. आपल्या अमोघ वाणीने त्याने वानर सेनेत निष्ठा निर्माण निर्माण केली व त्यांच्यात शक्ती संचारू लागली. तो विजय हा सत्याचा म्हणजेच धर्माचा विजय होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी बाराव्या वर्षी स्वराज्याचे काम सुरू केले. गावोगावी जाऊन सवंगडी जमा करणे व खेळ खेळणे अशी सुरुवात त्यांनी केली. हळूहळू सवंगड्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपुलकी व प्रेम वाढू लागले. खेळ खेळून महाराज परत जाऊ लागले की ते सवंगडी विचारायचे, नंतर कधी येणार? तेव्हा महाराज म्हणायचे की पन्नास सवंगडी जोडले की तेव्हा येणार. अशा रीतीने त्यांनी जीव देऊन स्वराज्याचे रक्षण करणारे मावळे जोडले. कोणतेही कार्य चिरकाल टिकण्यासाठी ते संघटनेच्या माध्यमातून चालवावे लागते. निष्ठावंत कार्यकर्ता कोणाला म्हणावे? ज्याला संघटनेची तत्वप्रणाली मान्य असते. दोन, संघटनेचे अंतिम ध्येय हेच त्याचेही अंतिम ध्येय असते. तीन, समाजाबद्दल त्यास आपुलकी असावी लागते. चार, सोबतच्या कार्यकर्त्यांबद्दल आदराची भावना व प्रेम असावे लागते. संघटनेचा इतिहास व भविष्य याची त्याला जाण असावी. तो हलक्या मनाचा नसावा, पदलोभी नसावा. असा कार्यकर्ता शत्रूपेक्षा घातक असतो. आकलन शक्ती दांडगी असावी, सूक्ष्म निरीक्षण क्षमता असावी, संभाषण चातुर्य व मुद्देसूद भाषण कौशल्य असावे. कार्यक्रमांचे त्याला आयोजन करता यावे. संघटनेच्या प्रत्येक उपक्रमात सक्रिय सहभाग घेणारा असावा. कोणत्याही श्रमाची लाज बाळगणारा नसावा. संघटनेच्या धोरणांची गोपनीयता राखणारा असावा. प्रसिद्धीला हपापलेला नसावा. वेळ, बुद्धी, श्रम, कौशल्य व पैसा हे पंचगुण देणारा असावा. शिक्षण क्रांती संघटनेचे विभाग अध्यक्ष रमेश जाधव जर असतील सर असतील तसेच अनेक कार्यकर्ते या संघटनेत असे आहेत की ज्यांच्याकडे हे सर्व गुण आहेत. निष्ठावंत कार्यकर्त्यांमुळेच संघटना मोठी होत असते. शिक्षण क्रांती संघटनेत सर्व निष्ठावंत कार्यकर्ते आहेत याचा मला अभिमान वाटतोय. नवीन जुन्या सर्व शिक्षक व शिक्षकेतरांनी संघटनेशी जोडूनच राहावे. आपण शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात काम करीत असताना शासकीय कार्यालयात चिरीमिरी देऊन कामे करून घेण्यापेक्षा सच्चाईने संघटनेसोबत राहून ती करून घ्यावीत व आपल्या व्यवसायाची गरिमा अथवा प्रतिष्ठा राखावी असे नम्र आवाहन मी सगळ्यांना करतो. गुरुसखा रामनाथ मोते पुरस्कार प्राप्त सर्व आदरणीय शिक्षक, मुख्याध्यापक, कार्यकर्ते यांचे मनपूर्वक अभिनंदन करून त्यांच्या पुढील कार्याकरिता शुभेच्छा देतो. रमेश जाधव सरांना व रत्नागिरी जिल्हा व खेड तालुका कार्यकारिणीचे आयोजकांना विनंती करतो की पुढील वर्षापासून शिक्षकेतर बंधू भगिनींचाही या पुरस्कारामध्ये समावेश असावा. आयोजकांची उत्कृष्ट आयोजनाबद्दल मनापासून कौतुक करावेसे वाटते. मागील चार तासांपासून मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्तम श्रोत्यांप्रमाणे सहभागी झालेल्या शिक्षण क्रांती संघटनेच्या सर्व शुभचिंतकांचे ऋण व्यक्त करतो. भविष्यात महाराष्ट्र राज्य शिक्षण क्रांती संघटना अधिक जोमाने काम करेल व शिक्षकांना न्याय मिळवून देईल असा विश्वास घेऊन असा विश्वास ठेवून रजा घेतो. धन्यवाद.